हाय फ्रेंड्स, माझं नाव आहे मनू. आज मस्त छान वातावरण झालंय म्हणून माझी मम्मी करणार आहे बांगडा फिश. ही आहे बांगडा फिश. हे रवा, हे लिंबू, हे आलं लसूणची पेस्ट, हे हळद आणि हे लाल तिखट आणि हे मीठ. चला आता आपण बनवूया. आधी आपण या फिशला पूर्ण छानपैकी मीठ लावून आता आला लसूणची पेस्ट लावून घेऊया चांगलं. आता आपण हळद, लाल तिखट आणि मीठ चांगलं लावून घेऊया तिन्ही. आता आपण हे 10 मिनिटासाठी झाकून ठेवूया. हाय फ्रेंड्स, हे 10 मिनिटं झालेलं आहे. आता आपण इकडं रवा घेतलाय. आता आपण फ्राय करूया. आपण घेऊया रवा, लाल तिखट आणि हळद. आता आपण तव्यावर तेल टाकूया. त्याला गरम होस्तवर थांबूया. फुल गॅस करून घेऊया. आता आपण असं फिश ठेवूया. त्याला लावून घेऊया रवानी. सगळीकडून व्यवस्थित लावून घेऊया. आपण लावून झाल्यावर तव्यावर ठेवायचं.
चांगलं लावून घेऊया सगळीकडे. आता 5 मिनिटं आपण फ्राय करून घेऊया. आपण पलटले. आता आपण तेल पण टाकलेलं आहे. हे बघा, आपला बांगडा फिश तयार होऊन झाला. रेसिपी कशी वाटली कमेंट्सवर नक्की सांगा. Thank you, bye.